Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारा अप्रतिम चवीचा Pizza, तोही अगदी स्वस्तामध्ये पोटभर खायला मिळेल आणि त्यामध्ये मैदा किंवा ईस्ट वापरायची गरज पडणार नाही. तसेच बरेच लोक मैद्याचे पदार्थ टाळतात, तर त्याचीही चिंता नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे Pizza बनवताना त्याचे बेसमेंट बनवण्याची गरज नाही. म्हणजेच आपला वेळ आणि पैसा वाचून बऱ्याच गोष्टी अवॉइड करून आपण आपल्या तोंडाची चव पुरवणार आहोत. म्हणजेच आज आपण बनवणार आहोत ब्राऊन ब्रेडचा Pizza. तर ब्राऊन ब्रेडमध्ये मैद्याचा वापर केलेला नसतो, तर ह्या पिझ्झाला आपण हेल्दी पिझ्झाही म्हणू शकतो. तर Pizza बनवण्यासाठी आपण ज्या तव्यावर Pizza बनवणार आहोत तो घ्यायचा आहे आणि त्यावरच अशा प्रकारे जसे व्हिडिओमध्ये दिसत आहे तसे ब्राऊन ब्रेड ठेवून घ्यायचे. आता त्यावर Pizza सॉस घालायचा आणि व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचा. Pizza सॉस व्यवस्थित पसरवून घेतला की आता यावर चीज पसरवून घ्यायचं. व्यवस्थित सगळीकडे चीज घालून घेतले की त्यावर आता आवडीनुसार भाज्या घालायच्या. तर येथे शिमला मिर्च मध्ये मध्ये स्पेस सोडून ठेवून घेतली आहे. त्यानंतर कांद्याचे पीस ठेवायचे, आवडीनुसार टोमॅटोही घालू शकता. तसेच भरपूर सारा स्वीट कॉर्न घालायचा, खूप छान लागतो आणि हेल्दीही असतो. स्वीट कॉर्न घालून झाला की आता यावर चिली फ्लेक्स घालायचा. किती तिखट आवडते त्यानुसार चिली फ्लेक्स घालायचा आहे. चिली फ्लेक्स घालून झाला की ऑरिगॅनो घालायचा आणि पुन्हा वरतून थोडेसे चीज घालायचे. चीज घालून झाले की आता गॅस ऑन करायचा. गॅस एकदम कमी फ्लेमवर ठेवायचा आहे. आता गॅसवर पॅन ठेवायचा आणि पिझ्झावरती झाकण ठेवायचे. एकदम कमी फ्लेमवर 4-5 मिनिटे शिजू द्यायचा आहे. तसं तर Pizza शिजू द्यायची काही गरज नाही, कारण बेसमेंट ऑलरेडी त्याचे तयार आहे. फक्त आपल्याला चीज मेल्ट होऊ द्यायचे आहे. इथपर्यंत तो Pizza शिजू द्यायचा आहे. तर Pizza ज्या पॅनवर करत आहोत त्यानुसार म्हणजेच त्याचा अंदाज घेऊन कमी जास्त वेळ लागू शकतो. मी येथे जो पॅन घेतला आहे त्याला गरम व्हायला जरा वेळ लागतो, त्यामुळे मी येथे जरा जास्त वेळ ठेवले आहे आणि त्यामुळे ब्रेड बिलकुलही खालच्या बाजूने जळणार नाही आहे, लागणार नाही आहे. तर तुम्ही त्या गोष्टीची काळजी घेऊनच टाईम ठरवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने Pizza तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून Pizza प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि गरमागरम पिझ्झाचा आनंद घ्यायचा.
खूप सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. जर अशा पद्धतीने Pizza बनवला तर 100% बाहेरून महागडा अनहेल्दी Pizza आणून कोणीही खाणार नाही. तर घरीच अशा पद्धतीने बनवेल, तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि पिझ्झाचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thanks for watching.